आ नाराजी वगैरे शब्द आहे ना हा घरी वापरायचा असतो सदानंदोना मी सांगू शकते सदानंद आय एम नाराज ते पक्षामध्ये नाराज नाही बॉस आय प्रोफेशनल मी या राज्याची आणि देशाची सेवा करायला पुणे अध्यक्ष पदाचा प्राथमिक आणि क्रियाशील सदस्य पदाचा राजीनामा देऊन या ठिकाणी बाहेर पडत आहे मी मी प्रशांत दादांच्या बरोबर सहा तास चर्चा केली आहे सहा त्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या शंभर टक्के झाल्याच पाहिजे त्या मला मान्य आहे प्रत्येक कार्यकर्ता प्रोटेक्ट झाला पाहिजे हे अर्थातच मान्य आहे आणि त्याच्यामुळे आता त्यांच्या मनात ते वेगळं असेल तर मला मान्य त्यांची मागणी अशी होती की प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळावा आता एक तर माझा एक भ्रम असा नाहीये की हे हा जो पक्ष चालतो तो माझ्यामुळे चालतो पक्ष आदरणीय पवारसाहेब केंद्रबिंदू म्हणून चालतो मी त्या भ्रमात नाही तुम्ही आहात का नाही ना तुम्ही त्याच्यामुळे आमचं आमचं सगळं असं म्हणत की जर आदरणीय पवार साहेब हे आपले केंद्र बंदू असतील तर पवार साहेब म्हणेल पूर्व दिशा सिंपल तुम्ही असं माझ्यामुळे पक्ष नाही जे आहेत त्या ते नाही मी अजिबात म्हणले नाही जवळपास जाहीर झाले काल ते तुम्हाला भेटले अर्थात अंतर्गत काय बैठक झाली असेल ती माहिती नाहीये पण त्यांची एकच मागणी होती की अजित पवारांसोबत नको दोन हजार तेवीस ला पूर्वगामी विचारांच्या शरद पवार साहेबांना सोडून अजित पवार मायुतीत बसले पाच वर्ष अजित पवारांच्या विरोधात म्हणजे पर्याय महारायुतीच्या विरोधात मी अनेक वर्ष आंदोलन करतोय जर अजित पवारांसोबत गेली झाली तर सत्तेत बसावं लागेल अर्थात पुणे महानगरपालिकेच्या भाजपसोबत जाऊन प्रशांदातशं एक माझ्याकडे तर आलेला नाही असून त्याच्यामुळे कोण कौर कुणावर बसेल हे मला माहिती नाही कारण का अजून इलेक्शन व्हायचे आणि रिझल्ट लागायचा त्याच्यामुळे मी नाही प्रिडिक्ट काय ऍस्ट्रोलॉजर केला काय नाही मी सकाळपासून मला श्वास घ्यायला पण वेळ नाही तुम्ही पण आहात त्यामध्ये तुम्ही बघताय का मी माझ्या अजिबात नाही अजिबात नाही आज सुप्रिया सुळेशी प्रत्येक कार्यकर्ता बोलत होता मन की बात आमच्या पक्षात प्रोटोकॉल नसतो आम्ही कुटुंब म्हणून पक्ष चालतो या पक्षात सब समान आहे आदरणीय पवार सोडून आम्ही सर्व इक्वल आहे नाही नाही माझा आता सात सहा तास अजून बोलला बोलणार घेण्या मला माहिती ते मला काय माहिती नाही मला माहिती नाही मी जे नाही नाही मला काही सांगितलेलं नाही तुम्हाला एक सांगू का हा नाराजी वगैरे शब्द आहे ना हा घरी वापरायचा असतो सदानंद सुळेना मी सांगू शकते सदानंद आय एम नाराज इथे पक्षामध्ये नाराज नाही बॉस आहे मग प्रोफेशनल मी या राज्याची आणि देशाची सेवा करायला आली त्याच्यामुळे मला नाराजी व्हायचा अधिकारच नाही जो प्र आता इथे रिपोर्टर आलाय कॅमेरामॅन दहा मिनिटं उशीर आला वडापाव खात राहिला तुम्हाला अधिकारी नाराज व्हायचा क्या करलो गे यू आर प्रोफेशनल वी आर ते नाही अरे असं कसं तुम्ही म्हणता मला अधिकार नाहीये कारण का अर्थ मी लोकसेवेसाठी से आलेले मला अधिकार नाही मी माझ्या मते अरे तारे तारे ता, अरे पण अरे अरे दादा काँग्रेस आमच्यावर यायला तयार आहे शिवसेना यायला तयार आहे त्याच्यामुळे तो विषय येतो आणि मी अरे हाव आर यू गाईज बॉस काय म्हणले मी का तुमच्या मुलाखती सुरू आहे या शहराच्या मुलाखतीच नव्हत्या मुलाखती घेऊन झालेल्या आहेत मी मुलाखतीसाठी बसलेलेच नाही आज आज का, मी आज फक्त जे कार्यकर्ते आहेत त्यांना मी भेटले नव्हते वन ऑन -on वन प्रत्येकाने त्यांच्या मन की बात मला सांगावी त्यांच्या मनात काय आहे कोणाचा प्लॅनिंग काय आहे तुमचा वॉर्ड बसलाय का नाही तुमच्या वॉर्ड मध्ये कोण कसं बसणार काय तुम्ही अरेंजमेंट केली आहे माझ्या पक्ष नेतृत्वाचा माझ्या पक्षाचा स्थानिक शहरातल्या सगळ्या नेत्यांचा पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा आदर ठेवत मी राष्ट्रवादी काँग्रेसमुळे शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पुणे अध्यक्षपदाचा प्राथमिक आणि क्रियाशील सदस्यपदाचा आज राजीनामा देऊन या ठिकाणी बाहेर पडत आहे मी राजकारण सोडणार नाही समाजकारण सोडणार नाही माझा राजकीय प्रवास थांबणार नाही मी महापालिकेची निवडणूक लढणार आहे आणि पुढंही पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या हिताकरता या ठिकाणी रस्त्यावर उतरून जे सरकार असेल कुठल्याही पक्षाचं मी कुठ या ठिकाणी विरोधी पक्षात जरी असलो तरी या ठिकाणी मी ती लढाई कायम चालू ठेवेल त्याच्यामुळे माझी तुम्हाला नंबर विनंती आहे मी या ठिकाणी हा राजीनामा मान्य शशिकांतजी साहेबांना जे माझे प्रांताध्यक्ष आहेत त्यांना <coughs> मेल केलेला आहे आत्ताच एक पाच मिनटापूर्वी मी राजीनामा ट्विटसुद्धा केलेला आहे आणि मी आता काय घेऊन चाललो आहे तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी हे घेऊन चालू यांचा आशीर्वाद यांचा प्रेम यांचा विश्वास घेऊन चालतोय बोल माझी तुम्हाला सगळ्यांना नंबरची विनंती राहील की मी राजीनामा देतोय पक्षातून बाहेर पडतोय म्हणून प्रशांत जगतापांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला झटका दिला किंवा या ठिकाणी नेत्यांचं ऐकलं नाही मग सुप्रियांना काय किंवा पार्टीला काय आवाज आहे का असं प्लीज करू नका माझी नंबर प्रकडे विनंती आहे बातम्या होत असतात बातम्या चालत असतात पण त्या बातम्यांमध्ये सव्वीस वर्षाचा मिळालेला विश्वास सव्वीस वर्षाचा मिळालेला पाठिंबा हा जाऊ नये काही लोक माझ्या पार्टीतले गोड बोलून बी जे पीमध्ये गेलेले आहेत काही माझ्या पार्टीतले नेते इतर पक्षामध्ये गेले आहेत आणि त्याच्यामुळे तिथं तिथं कुठंही उभा दावा राहिला नाही मी मात्र पार्टीला अंधारात न ठेवता बाहेर पडतो